बैलगाडी शौकीन आणि गोल्डमॅन पंढरीशेठ फडके यांचं निधन झालं. दुपारच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आपल्या ऑफिसवरून घरी जाताना कारमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला. पंढरी शेठ यांच्या निधनाने पनवेलच्या विहीघर येथील परिसरात शोकाकुल वातावरण आहे. पंढरी शेठ यांच्या जाण्याने बैलगाडा शर्यतप्रेमींना मोठा धक्का बसलाय. मूळचे पनवेलचे असलेले पंढरी शेठ फडके हे बैलगाडा शर्यत शौकीन म्हणून ओळखले जातात. पंढरीनाथ फडके हे आधी शेकाप पक्षात सक्रिय होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 1986 सालापासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात त्यांच्या हटके एंट्रीची, सोन्याची आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याच्या निराळ्या स्टाईलची चांगली चर्चा असायची. बैल नजरेत बसला की कितीही पैसे लागू द्या, त्याला विकत घेणारा बैल मालक म्हणून पंढरी शेठ यांची ओळख होती.